नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, हे मस्तपैकी ह्या आंबोळ्या केल्या आहेत मी जाड अशा आपल्या रेग्युलर आपण आंबोळ्या करतो ना त्या प्रकारच्याच दिसतात, पण ह्या उपवासाच्या आंबोळ्या आहेत. हे आपण चायबरोबर खाऊ शकता किंवा चटणीबरोबर खाऊ शकता. आता सकाळचा नाश्ता म्हणून ह्याचे घावणे पण होतात, पण घावणे माणूस एक दोनच खाणार, पोट भरणार नाही, त्यामुळे हे जाडसर असे आपण आंबोळ्या केलेल्या आहेत आणि एकदम लुसलुशीत आहेत आंबोळ्या. हे अशा प्र-, हे अशा आंबोळ्या आपण आता कशा करायच्या आहेत त्याचा व्हिडिओ पाहून घेऊया. चला तर मग हे बघा, आता उपवासाच्या आंबोळ्या करण्यासाठी हे साबुदाणे मी दोन तीन तास असे भिजत ठेवलेले, छान असे भिजले गेलेत. आणि हे वऱ्याचे तांदूळ पण मी दोन तीन तास भिजले भिजत ठेवलेले. हे बघा, छान असं पीठ होत आलं आहे. आणि हे काय माहिती आहे, असं परत एक, एक दीड तास असं आपण पीठ वाटून असं ठेवून द्यायचं आहे. आपल्याला यामध्ये दही घालायची गरज लागत नाही. जर आपल्याला लगेच करायचं असेल तर आपण दही घालू शकतो. चिं-, किंचित खाण्याचा सोडा घालून पण ह्या आंबोळ्या छान होतात. तर आता मी हे वाटण करायला घेते. हे बघा, प्रथम आपण हे सर्व घालून घेऊया. हे बघा, आता हे वऱ्याचे तांदूळ घालून घेतले. आता आपण हे साबू, साबू तांदूळ घालून घेऊया आणि कमी पाणी घालून वाटायचं, कारण आंबोळ्याला पीठ कसं थोडंसं जाडसर हवं आहे, त्यामुळे कमी पाणी घालून वाटायचं. आता हे मी अगदी थोडं पाणी घालून, हे बघा अगदी असं थोडं पाणी, आणि जसं जसं पाणी लागेल तसं तसं आपण पाणी घालून मग हे वाटून घ्यायचं. आता हे मी मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा किती मस्त आपण जसं रेग्युलर आंबोळ्या करतो ना त्याप्रमाणे व्यवस्थित असं खरखरीत असं वाटलं गेलं. एकदम पातळ नाही वाटायचं, असं खरखरीतच ठेवायचं, जेणेकरून ना आंबोळी आपली छान होते. आणि हे बघा बॅटर बघा मी किती जाड ठेवलं आहे. आता फक्त ह्या भांड्यामध्ये अगदी थोडं पाणी पाणी घालायचं आणि मग ह्यामध्ये मिक्स करायचं. एकदम आंबोळी करण्यासाठी पातळ नाही करायचं. आंबोळी कशी आपण मा-, मालवणी पद्धतीची आंबोळी असते त्या प्रकारेच ही आंबोळी करायची. आणि चहा आणि आंबोळी किंवा तुम्ही चटणी आणि आंबोळी, पण सकाळच्या नाश्त्याला चहा आणि आंबोळी छान लागते ही उपवासाची खायला. तर आता ह्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. हे बघा, अगदी थोडंसं पाणी घालून मग ते हे मिश्रण ह्यामध्ये घालून घ्यायचं. हे बघा, हे थोडं अगदी पाणी घालून घेते. हे बघा, आता आपण हे थोडं पाणी घातलं तर हे सर्व एकजीव करूया आणि त्यामध्ये पहिलं मीठ घालूया चवीपुरतं. पीठ असं छान येतं. हे बघा, जास्त मीठ नाही घालायचं, अगदी थोडं मीठ घालून घ्यायचं.
कारण मी ते एक बा अर्धा बाऊल मी साबुदाणे घेतलेले, ते फुगून एक बाऊल झालं आणि ते एक बाऊलच मी वऱ्याचे तांदूळ घेतलेले. आणि आता हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे बघा, आता हे आपल्याला चाय नाश्ता करायला टाईम आहे ना, एक दीड तास, हे मी सकाळीच लवकर करायला घेतलं आहे. आता ह्यामध्ये आंबोळीचं जसं पीठ ठेवते ना तसं त्याप्रमाणे मी हे करते. हे बघा, ह्यामध्ये असं हे तेल घालून घ्यायचं. आता मी बा आंबोळ्याच्या पिठावर कसं लसूण ठेवते, पण ह्यावरती लसूण ठेवायचं नाही, उपवासाचं आहे ना, त्यामुळे ही माचीसची काडी ठेवून आपण हे जेव्हा नाश्ता करायला घेऊ तेव्हाच करायला घ्यायचं. तोपर्यंत हे असंच थोडा वेळ पीठ येईपर्यंत ठेवून द्यायचं. एक दोन तासांनी आपलं हे व्यवस्थित थोडंसं पीठ येईल. नाही आलं तर आपण थोडं खायचा सोडा घालून हे करायला घ्यायचं, छान होतात. हे बघा, एक दीड तास झाला आहे, अगदी थोडंसं असं फुगून आलं आहे. तर आपल्याला ते आता करायला घ्यायचे आहेत ना, त्यामुळे ह्यामध्ये अगदी थोडासा बघा, अगदी थोडासा खायचा सोडा घालून घ्यायचा. थोडंसं आहे ना हे बॅटर, म्हणून थोडंसं घालून घ्यायचं आणि थोडं पाणी घालून हे बघा, हे असं आता एकजीव करून घ्यायचं. आणि हे असं आपण आता एकजीव करून घेऊया. आता आपण ह्याची आंबोळी करायला घेऊया. हे बघा, मी आता ह्या निर्लेप तव्यावर करायला घेते. तवा छान तापलाय, थोडंसं बारीक करून घ्यायचा मग. आणि आपण आता हे असं पीठ घालून घ्यायचं. अशा प्रकारे घालून मग थोडा वेळ याच्यावर झाकण ठेवायचं. हे बघा, अशा प्रकारे हे झाकण ठेवून द्यायचं. हे बघा, अशा प्रकारे हे बघा व्यवस्थित अशी आपली ही आंबोळी तयार होते. हे बघा, छान असे आपले जसे रेग्युलर आपण तांदळाचे उडदाची डाळ घालून जसे आंबोळी करतो तशी ही उपवासाची आंबोळी सकाळच्या चायबरोबर आपल्याला ही नाश्त्याला छान बरी पडते उपवासाच्या दिवशी. तर आता ही मी व्यवस्थित एक बाजू अजून भाजून देते. हे बघा, अशी छान अशी आपली ही आंबोळी तयार झाली. अशी मग ही आपण ह्यामध्ये काढून ठेवायची, जेणेकरून जी वाफ आहे ना ती धरत नाही. मी तुम्हाला अजून एक आंबोळी काढून दाखवते. थोडा असा मीडियमच हे ठेवायचा गॅस, जेणेकरून ती व्यवस्थित आपली अशी आंबोळी होते. तुम्ही याचे पातळ घावणेही काढू शकता, पण जरा चहाबरोबर आंबोळी वगैरे छान लागते, त्यामुळे मी ही आंबोळी काढायला घेते. असं झाकण मारून ठेवायचं. हे बघा, याला आपल्याला कसं तेल वगैरे पण लावायला लागत नाही निर्लेप तव्याला आणि व्यवस्थित येतात. हे बघा, अशा प्रकारे आता मी बाकीच्या सर्व आंबोळ्या काढून घेते. नाही बघा, अशा जाळीवर ठेवायचे किंवा क-, कपड्यावर ठेवायचे, कारण मग ती आंबोळी आपली ओलसर होणार नाही, म्हणून असं जाळी किंवा कपडा. आता मी बाकीच्या सर्व काढून घेते. हे बघा मंडळी, छान अशा आपल्या आंबोळ्या तयार झालेल्या आहे. अशा नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स पण छान छान करा आणि मस्त खा आणि स्वस्थ राहा.